ते आमचं मणक्याचं ऑपरेशन झालंय.
हो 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 हो.
आणि झालंय बरं.
जाऊ ते, जा पुढे जाऊ. धरा त्याला धरा. नमस्कार हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय?
हां, शिवाप्पा सन्नाप्पा पुजारी.
पुजारी.
हं, दरी बडची.
गाव? दडप, तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
हे बोकड आपलंच आहे का?
होय.
बरं, शेळी गाब घालाय किती पैसे घेता?
एका शेळीला 400 रुपये घेतो.
जरा मोठ्यानं बोला, किती?
400 रुपये घेतो एका शेळी गाभ घालायला.
एका शेळीला?
हं.
बर बर बर. मग हे मामा, मग पुजारी पाहुणं हे बोकड विकत घेतलंय का?
नाही, घरच्या शेळीचं आहे ते.
घरशेळीचं आहे.
हो.
बर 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 बर. घरच्या शेळी तयार केलंय.
होय.
मग अशा शेळ्या येतात का गाब घालवायला?
होय, शेळ्या येतात.
रोज किती येतात?
हो, एक दोन तीन, दोन तीन तर असते तर.
दोन तीन.
हं.
आणि एक ह्याला खुराक काय काय देत आहे? बोकडाविषयी आहे की हां?
काय मक्का. मक्का.
बर बर, हां.
मक्का पेंड.
हां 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 हां. मका पेंड देताय का?
हो.
आणि काय दूध बीध काय पाजताय का?
नाही, काय पाजत नाही.
नाही का?
बारकं असताना पाजत होतो, शेरडाचं दूध.
हां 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 हां.
आता का नाही.
बर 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 बर. आणि ही कुठली म्हणायची, कुठली क्वालिटी म्हणायची ही?
हे विठाल जात म्हणायची याला.
विठ्ठल जात.
हो.
बर. मग ह्याची काय बकडं आपली करडं काय बघायला मिळतील का?
हां, आहेत तो पांढरी आहेत, मेंढरात आमचे आहेत. आणि दुसऱ्यात जन्मलेले असतील.
हां हां हां. हां हां हां.
आम्ही काय बघितलं नाही.
व्यवसाय छान आहे म्हणायचं, नोकरी करण्यापेक्षा हे रोज दोन शेळ्या आल्या तरी बी 1000-1200 होते त्या.
होय. <laughs> होय.
हां, करणारा सोपं आहे म्हणायचं, काय अडचण नाही.
होय.
मग हे मग पुजारी पाहुणा, मग ह्याची बोकड बारकी पिल्लू कितीपर्यंत विकते ते?
त्याला कष्ट कष्ट करणारं पाहिजे. काय झालं, 20,000पर्यंत विकते तर एका महिना दीड महिन्याची पिल्ली.
20,000पर्यंत.
20पर्यंत विकते.
बर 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 बर. म्हणजे क्वालिटीला हे चांगलं आहे म्हणायचं. हां, उंची आहे, लांबार आहे.
हां हां. हो. आणि हे घरची शेळी तीन पिल्ल्यातली पिल्ली आहे.
हे
हो हो, तीन पिल्ली दिली तर शेळीनं.
हां हां हां.
त्यातलं दोन विकलं आणि एक ठेवलं.
मग तीन पिल्ल्या ज्या ह्यातल्या त्या खातुरातल्या म्हणायचं.
हां.
बर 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 बर. मग रोजचे एक दोन एक दोन शेळ्या येते त्या.
हां, असंच आहे.
बर बर बर. आणि हे हे आणि काय आहे तुमचं हे बाजूला काय हे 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 रेडा.
हे रेडा आहे. हं.
रेडा विकत घेतलाय का घरचा आहे?
हे आमच्या घरच्या म्हशीचं आहे.
घरच्या म्हशीचा.
हां, ह्याच्या बाप आम्ही पंढरपुरातनं आणला होता.
हां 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 हां.
तसं ते वंशावळ आहे.
हां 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 हां.
ते आमच्या हे घरच्या म्हशीचं आहे.
रेडा. मग हे जे म्हशी येतात गाब घालवायला हे?
हो, म्हशी आहेत.
पण किती येते त्या तरी?
रोज दोन तीन दोन तीन म्हशी असतात.
रोज म्हशी असते त्या. ह्याला किती घेता रेट तुम्ही?
एका एका म्हशीला 500 रुपये घेतो.
हां, एका रशीला 500 रुपये. ही कुठल्या जातीचा म्हणा रेडा?
हे पंढरपुरी गवळारू जात म्हणायचे.
पंढरपूर गवळा जात.
हो.
नादाशिवाय काय नाही, नाद पाहिजे.
काय नाही काय.
ही बोकड बी कसं आहे आणि ही बी तसंच आहे.
हां, तर हे कच्च्या माणसाचं काम नाही हो, नाद पाहिजे.
हां
आणि फायदा तोटा याचा विचार न करता जो ठेवतोय त्यांच्या घरातच हे राहत आहे.
हां राहतंय.
नाहीतर नुसतं फायद्याच्या मागे लागेल तर काय चालत नाही.
नाद नाद मनापासून करायला पाहिजे.
मनापासून केलं पाहिजे.
चालत आपली लक्ष्मी घरी येऊ शकते.
होय.
हां, पण दारासमोर ती पाहिजेलच.
हा.
बर बर.
सर्वसाधारण बघा, फार दिवसापासून आमच्याकडे आहे.
हं, हं,
सुरुवातीला आम्ही लहान असताना रेड्याला फक्त 2 रुपये घेत होतो.
हं. हां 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 बर बर.
2 रुपये. बैलाला 10 रुपये होता.
हां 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 हां.
त्यावेळापासून बैल आहेत.
बैल आहे ते.
हम्म.
आणि हे गवळार जातीचं म्हणायचं.
हो.
ही किती वर्षाचं आहे मामा ही मग?
हे 4 वर्षाच आहे बघ.
4 वर्षाचं आहे.
हो.
बरं, 4 वर्षातनं आता ह्या रेड्याला किती म्हशी झाल्या तरी?
नाही काय, भरपूर झाले.
तरी अंदाज तुमच्या हिशोबाने?
आता हजारभर म्हशी झाले असतील 4 वर्ष.
हजारो म्हशी झाल्या. आणि ही ओळू बैल तुमचाच आहे का?
हो.
बर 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 बर.
बैल आपलाच आहे.
ही ओळू बैल विकत घेतलाय, घरचा आहे?
नाही, घरच्या गाईचा आहे.
हां हां, घरच्या गाईचा आहे.
अरे.
बर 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 बर.
अरे.
मग हे कुठल्या वंशावळी म्हणायचा बैल हे?
ते काय प्युअर खिलार जात म्हणायची.
धनगरी कोसा.
हा.
हे सेम टू सेम काम्या बैलासारखं वाटतंय.
हा, त्या बैलाचाच वंशावळ ते पहिला बैल काम्या बैलाचं.
कामा बैलाचा.
हम्म.
मग मामा जरा ते ही काम्या बैल मला वाटते ती आपल्या एक बाय होती बघा चडचण जत्रा, ती बाय काय लमेण्याची बाय म्हणते ते टकळकी, त्या खातुरात दिसतोय.
हा, टक्कळकी. हा. हा, ते कुठल्या बैलाचं होतं काय आम्हाला पक्क माहीत नव्हतं.
हां हां.
परंतु काम्या बैल त्याची वासरे बी चांगले पडले आणि ह्याचे बी वासरे चांगले पडले तर.
म्हणजे काम्या बैलाचा मुलगा आहे का?
हो.
बर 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 बर.
त्याचा बाप होता. त्याचा बाप होता.
ह्याचा बाप?
काम्या बैलाचा.
काम्या बैलाचा बाप तो लमनबाईचा.
हा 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 हा.
हां हां. आणि काम्या बैलाचा मुलगा आहे.
हा.
बर बर बर. आणि ह्याला गयकी येतात का?
हा, येतेच आता गायाचं प्रमाण कमी आलं आहे.
ह्याचं गयक कमी झाले तर का
हो. कमी झालेत ना, देशी गायाच कमी झालेत ना.
कमी झाले त्या. बर.
आठवड्यात एक दोन तीन दोन तीन पहिलं भयंकर गाया येत होते.
हं. हां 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 हां.
आता कमी झाले.
आणि एक दुसरा एक रेडा तुमच्याजवळ आहे, ते जरा दाखवा जरा बघू.
हो.
आणि इथे एक बकरं आहे तुमचं. हां, हे जरा उठव बघू, उठव बघू हे.
जत्यावर.
मग पुजारी पाहुणे, ही बकरा तुम्ही विकत घेतला का घरच्याच आहे?
हे विकत आणलेले पिल्ले आहे.
विकत आणलेलं. कुठून आणलं हे?
हे आपलं आटपाडी माळीच्यात आणलं.
म्हणजे आटपाडी सोमामाळे त्या बकऱ्याच्या पिल्लू. मग किती महिन्याचं असताना आणलं तुम्ही हे?
हे एक महिन्याच पिल्लं होतं.
एक महिन्याचं आणलं होतं. कितीला बसलं तुम्हाला हे?
त्यावेळेला 35ला आणलं.
35,000ला. मग आता ह्याच्यान काय मेंढ्या गाप गेले तर का कशा कशा?
अजून आहे, बारीक आहे, दात लावला ना.
हां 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 हां
अजून बारीक आहे.
कसं आहे पुजारी पाहुणं, एकाच घरामध्ये तुमच्यामध्ये बोकड आहे, रेडा आहे, बैल आहे आणि एक बकरं बी आहे आणि वासरू बी आहे. ही बरोबर मी ओळखलं, कारण का ही शेपूट दाखव कसं आहे ह्याचा. हां, शेपटाला बी लांबार आहे,
हा.
<clears throat> वानाला कोल आहे. बरं, एकदा आपलं पूर्ण नाव सांगा बघू.
शिवाप्पा सन्नाप्पा पुजारी.
गाव?
दरी बडची.
तालुका?
जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपले या मेंढी माऊली धनगराची लक्ष्मी या चॅनलवरती पुजारी पाहुण्यानं थोडक्यात माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.